Hi guys, welcome back to channel. तर आज आपण साडी घेताना किती प्रकारचे काठ असतात साडीचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. साड्या विकत घेणे किंवा साड्या जमवणे, व्यवस्थित कपाटात लावणे हे महिलांसाठी काम नाही तर आवड आहे, एक छंद आहे. महिला एकमेकांना फार कौतुकाने आपले साड्यांचे कलेक्शन दाखवत असतात. त्यामध्येच विविध आपल्याला काठ बघायला मिळतात. जरी काठाची साडी तर सगळ्यांनाच फार आवडते. पारंपरिक सुंदर अशी ही जरी काठाची साडी महाराष्ट्रात घरोघरी नेसली जाते. किती नवीन प्रकार आला तरी जरी काठाची साडी ही नवीनच वाटते. गोटापट्टीची साडी तशी साधारण माहिती असते. हा प्रकार राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये पाहायला मिळतो. फुलांच्या काठाची साडी आजकाल फार लोकप्रिय आहे. हा प्रकार अगदी खुलून दिसतो. त्यात रंगही अनेक असतात आणि प्रकारही बरेच असतात. देऊळ किंवा मंदिर काठ अशा नावांनी ओळखला जाणारा हा काठ दक्षिणेत फार वापरला जातो. महाराष्ट्रात असे काठ फार वापरले जातात. छान अशी ही साडी सणासुदीला नक्कीच नेसून पहा. सोनेरी काठ आधीपासूनच लोकप्रिय आहे, मात्र आजकाल चंदेरी साडी काठ यायला लागले आहेत. अगदी लग्नात नवरीसुद्धा सोनेरी कलरचा लेहंगा किंवा काठ असलेली साडी खरेदी करत असते. जरा मॉडर्न साड्यांकडे वळलात तर लेसचे काठ जसे ड्रेसला असतात अगदी तसेच साड्यांनाही लावले जातात. या साड्या असतात साध्याच दिसतात, चांगल्या पार्टीवेअर साड्यांमध्येच हा प्रकार मोडला जातो. सध्या प्लेन साडी आणि त्यावरती छोटीशी असे डायमंड किंवा चांगल्या वर्क केलेली लेस लावली जाते. सध्या चालू असलेला प्रकार म्हणजे वेल्वेटचा काठ. नव्या पिढीला हा काठ खूपच आवडायला लागलेला आहे. यामध्ये ड्रेस, लेहंगा वेल्वेटमध्ये घेतले जात आहेत. नव्या पिढीला म्हणजे जुन्या पिढीतल्या महिलांचे काही फार चांगले असे मत साडीबद्दल नाही. असेच फॅशन आणि ब्युटीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल.